स्विचबोर्डला टिकली लावा आणि वीज बिल वाचवा. नमस्कार, Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बरोबर ऐकलं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोपे आणि प्रभावी असे तीन घरगुती जुगाड पाहणार आहोत. घरच्या घरी उपलब्ध टिकल्यांनी केलेली ट्रिक आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही सुरक्षा तर देतेच, शिवाय वीज खर्चातही फरक करेल. साधे, स्वस्त आणि प्रभावी उपाय. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला जुगाड जो सर्वांना सतावत असतो, पावसाळ्यामध्ये हमखास घरोघरी अशी मुंग्यांचं प्रमाण खूप असतं. अगदी लाईनच्या लाईन अशा घरामध्ये लागलेल्या असतात. आपण कितीही झाडून काढलं तरी या मुंग्या कमी होत नसतात आणि एकदम बारीक साईजच्या या मुंग्या असतात. या साखरेमध्ये वगैरे जर असल्या तर त्या अजिबात निघता निघत नाहीत. यासाठी अतिशय साधा आणि सोपा उपाय सांगते. आपण जो जेवणामध्ये लसूण वापरतो, हा लसणाची कुडी सोलायची आहे आणि ज्या ठिकाणी अशा या बारीक मुंग्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी सोललेली लसणाची कुडी ठेवून द्यायची आहे. तुम्ही अगदी कमाल पाहाल, अगदी काही सेकंदात या सर्व मुंग्या पळून जातात. यांना लसणाचा वास अजिबात सहन होत नाही. कशी वाटली ट्रिक? चला आपण दुसरी ट्रिक पाहू. सर्रास सध्या आपण पाहत असतो खिडक्यांमध्ये या अशा ज्या स्लाइड्स आपण मागे पुढे करण्यासाठी ज्या असतात त्या ठिकाणी भरपूर अशी घाण साठलेली असते आणि ही निघता निघत नाही, बऱ्याचदा आपल्या हाताला इजा होऊ शकते. तर यासाठी अशा प्रकारचा स्पंज घ्यायचा आहे, तो बरोबर त्या फटीवरती ठेवायचा आहे आणि त्या फटींचं अंतर मोजून बरोबर हा स्पंज असा कट करायचा आहे. आणि हा कट केल्यामुळं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अगदी सहजरित्या आपण या फटीमधील घाण सहज काढू शकतो. कशी वाटली ही दुसरी ट्रिक नक्की कळवा. स्विचबोर्डला अशी टिकली लावा आणि वीज बिल कमी करा. तर बऱ्याच घरामध्ये स्विचबोर्ड जे आहे ते असे खाली असतात, अगदी लहान मुलांच्या हाताला ते सहज येतात आणि बऱ्याचदा लहान मुलं या होलामध्ये बोट घालतात किंवा कोणतेही आपल्या चार्जर वगैरे दिसला तर त्या पिना खुपसत बसत असतात, त्यामुळं या लहान मुलांना इजा होण्याची शक्यता असते. तर काय करायचं आहे, अशा मोठ्या आकाराच्या टिकल्या घ्यायच्या आहेत आणि त्या अशा होलावरती लावून ठेवायच्या आहेत. याचा आपल्याला दुहेरी फायदा होणार आहे. आपल्या घरातील अगदी अनमोल लहान मुलं यामुळे सुरक्षित राहणार आहेत. शिवाय जेव्हा आपण स्विचबोर्ड साफ करणार असतो यावेळेस आपल्याला सुद्धा याचा धोका राहणार नाही. तर कशी वाटली ही भन्नाट ट्रिक नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.